सर नमस्कार.
नमस्कार.
31 डिसेंबर म्हटलं म्हणजे ड्रंक आणि ड्राईव्ह हा विषय आलाच, तर त्या अनुषंगाने आपल्या विभागाकडून नागरिकांना काही सूचना देण्यात येत आहेत किंवा आपण त्या संदर्भात आपल्या डिपार्टमेंटने कसे काही बंदोबस्त आपण काही केला आहे का?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना गुड बाय 2024 आणि welcome 2025, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि 2024 शांततेनं पार पडलात याबद्दल सर्व नागरिकांचे आणि परमेश्वराचे धन्यवाद की त्यांनी कोणतीही नैसर्गिक आपत्ती वगैरे आपल्यावरती दिली नाही. 31 डिसेंबरच्या अनुषंगानं सर्व नागरिकांना, प्रामुख्याने युवकांना माझं कळकळीचं आव्हान आहे की 31 डिसेंबर साजरा करत असताना कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. आपण कोणताही वाहन चालवत असताना, दुचाकी असेल, चारचाकी असेल, ते वाहन चालवत असताना आपण मद्यप्राशन करणार नाही त्याची काळजी घ्यावी. जर आपण मद्यप्राशन केलं तर आपल्यावरती प्रचलित कायद्यानुसार कारवाई केल्या जातील. आणि आता जे नवीन मोटर व्हेकल याच्यानुसार जी तरतूद आहे त्यामध्ये वाहन मालकाला सुद्धा आरोपी केलं जातं आणि त्यामध्ये मिनिमम दंड हा 10,000 रुपये आहे. आम्ही या अनुषंगानं जे Bhadgaon शहरामध्ये महत्त्वाच्या ज्या चौफुल्या आहेत त्यावरती, कजगाव शहरामध्ये कजगाव गावामध्ये तिथे आम्ही नाकाबंदीचं प्रयोजन केलेलं आहे. Bhadgaonमध्ये 4 ठिकाणी नाकाबंदीचं प्रयोजन केलेलं आहे. तसेच कोळगावमध्ये सुद्धा नाकाबंदीचं प्रयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मला मिळून येणाऱ्या सर्व मद्यपींवरती ड्रंक अँड ड्राईव्हच्या मोठ्या प्रमाणामध्ये केसेस करण्याचं आयोजित केलं आहे. तसेच जे विना हेल्मेट आहेत, विना हेल्मेटसाठी 2 दिवसाची सर्वांना मुदत देण्यात आली आहे. विना हेल्मेटची सुद्धा आम्ही उद्या नवीन वर्षाच्या याच्यावरती विना हेल्मेटची सक्त कारवाई आम्ही सर्वांवरती करत आहोत.
धन्यवाद सर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.